तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज अरे सोराव कोण श्रीकांत शिंदे अरे सोराव श्रीकांत शिंदे काय कोण श्रीकांत शिंदे साहेब कोण श्रीकांत शिंदे बाबा काय त्याचा संबंध आहे शिवसेनेशी उद्धव ठाकरेने केलेला खासदार आहेत तो शिवसेनेत होता का कधी यापूर्वी हे माननीय उद्धव ठाकरेंनी त्याचा बाप गेला बापाने म्हटलं माझ्या पोराला सध्या काय काम नाही तो डॉक्टर आहे हाडांचा बरं का आणि गोपाळ ते तिकीट कापून त्याला तिकीट द्यायला लाव मी काय सांगते श्रीकांत शिंदे वगैरे मला नका सांगू तू या शिवसेनेतल्या गोष्ट मी इतकंच सांगतो कोणते आनंद घे आनंद घे आपले सध्याचे कोणते नाही होत अहो एकनाथ शिंदे अहो एक थांबा ना खूप चांगली माहिती देतो तुम्हाला मी आज जे एकनाथ शिंदे आहेत ना ते राजन विचारायचा त्याग राजन विचाराने त्याग केल्यामुळे एकनाथ शिंदे शिवसेनेचे मुख्य प्रवाहात आले त्याबद्दल एकनाथ शिंदे यांनी रोज राजन विचारेचे पाय इथून तीर्थप्राशन केलं पाहिजे राजन विचारेचा त्या राजन विचारे सभागृह नेते होते शिंद्यांच्या घरामध्ये दुर्घटना घडली दुर्दैवाने ते सैरभेर झाले होते दुःखात होते त्यांना दुःखातून बाहेर काढण्यासाठी राजन विचारे यांनी आनंद यांच्याकडे प्रस्ताव ठेवला की साहेब हा आपला कार्यकर्ता आहे त्याच्या घरामध्ये दुर्घटना घडलेली आहे त्यांच्या दोन मुलांचं दुर्दैवानं निधन झालं आपण त्यांना सभागृह नेते करून त्यांना आपल्या कामामध्ये सहभागी करून घेऊया कळलं हा राजन विचारांचा त्याग आहे दिघे आणि राजन विचार्यां त्याला उद्धव ठाकरे साहेबांनी मान्यता दिली हो करा एकनाथ आपला कार्यकर्ताय त्याच्यावर डोंगर कोसळला आहे दुःखाचा हे असे प्रसंग आहेत तो हे आता काय आम्हाला निष्ठेच्या गोष्टी सांगतायत हे त्याची जे लफंगी पोरं ती उतरलेली होती त्यांना काय माहिती आहे आनंद दिघे त्यांना काय माहिती तिकडले राजन विचारे सतीश प्रधान हां मुदा जोशी माहिती आहेत का त्यांना हा पक्ष तिथे कोणी उभा केला काळ जे उतरले ते ठेकेदारांची पोरं होती बहुसंख्य लाभार्थी होते हे सगळे छोटे छोटे ठेकेदार जे निर्माण केले आहेत मधल्या काळामध्ये हे आणि तुम्ही हे शिवसेनेचे श्रेय जे त्यांच्या पोराटोरा देऊ नका त्यांना उद्धव ठाकरेंनी खालदार केल्या कल्याण डोंगुलीमध्ये दोन्ही वेळेला काय कर्तृत्व होतं त्यांचं मला सांगा मी कधी आयुष्य काढलेलं नाही माझ्या नादाला लागू नका परत सांगतो माझ्या निष्ठा या माननीय बाळासाहेब ठाकरेंबरोबर कायम राहिला उद्योगींबरोबर राहिलेला आहे तुम्ही कुणी निष्ठावंत माझ्यासमोर आला आणि त्यांनी माझ्या संदर्भात काही वक्तव्य केलं तर मी नक्कीच मान्य करेन की तुम्हाला अधिकार आहे पण ज्यांनी पक्षाशी बेवने आणि गदारी केली ठाकरे कुटुंबाशी त्यांनी हे धंदे करू हे पेड आहे सगळे कालच्या स्त्या आंदोलनाला शंभर काय दृश्य असतील कालच त्यांनी पाच पन्नास लाख खर्च केला असतील मला शिवाय देण्यासाठी त्यांचं राजकारण ते आहे ना त्याला थँक्यू